व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, चक्रवाढ व्याजाने एक रक्कम नऊ वर्षात चौपट होते. वार्षिक आकारणीच्या बाबतीत ती स्वतःच्या सोळा पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? मग आता बघा मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे तर सुरुवातीला वर्ष पट दिलेलं आहे लिहून घ्यायचं. मग बघा नऊ वर्षात म्हटलेलं आहे, वर्षाचा खाली नऊ लिहून घ्या. त्यानंतर चौपट होते म्हटलेलं आहे, चौपट म्हणजेच किती, चार पट. ओके, त्याच्यानंतर बघा ते स्वतःच्या किती पट होत होण्यासाठी, सोळा पट होण्यासाठी, म्हणजेच पटच्या खालीच सोळा पट लिहावं लागेल. ठीक आहे, आता किती वर्ष लागतील म्हणजे वर्ष काढायचं आहे. मग बघा काय करायचं, या चार पटचे सोळा पट झाले म्हणजेच काय तर चारचा वर्ग, चारचा वर्ग म्हणजे सोळा पट. ठीक आहे, सोळा येईल. पुढे काय करायचं बघा, तर या ठिकाणी चारचा वर्ग म्हणजे घातांक किती आहे दोन, मग या दोनने डायरेक्ट या नऊ सोबत गुणायचं आहे, म्हणजेच नऊ गुणिले दोन केलं तर नऊ दोन्ही अठरा, अठरा वर्ष लागतील. हे आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी दिलेलं.